प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती कोणी श्रोते मंडळी जर नवीन असतील तर त्यांना विनंती आहे की बाबांनो, तुम्ही जर विचार आमचे ऐकले आणि आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडलं तर शेअरसुद्धा करा. तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना तुम्ही पाठवू शकता. एवढीच तुमच्या चरणी विनंती आहे, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात परमात्म्याचा, भगवंताचा हात. प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, दासबोधमध्ये विमल ब्रह्म निरूपण म्हणून प्रकरण आहे. आणि समर्थ ते विमल ब्रह्म का म्हटलंय की ज्याला कोणताच या विश्वातला मळ स्पर्श करू शकत नाही, असं ते विमल विशुद्ध ज्ञान, एवढंच निर्मळ ज्ञान की त्याला कोणताच या भौतिक सुखाचा मळ स्पर्श करू शकत नाही, असं ते विमल ज्ञान, विमल ब्रह्म. आणि त्या ब्रह्माचं वर्णन करताना समर्थ म्हणतात, त्याचं निरूपण करताना समर्थ म्हणतात, ब्रह्म नभाहुनी निर्मळ पाहता तैसेची पोकळ. ब्रह्म नभाहुनी निर्मळ पाहता तैसेची पोकळ. पाहिल्यानंतर लक्षात येतं की त्या नभासारखंच निर्मळ आहे. पाहता तैसेची पोकळ, नभाहुनी निर्मळ म्हटले. नभ तर निर्मळ आहेतच, पण नभामध्ये सुद्धा एखादा डाग, एखादा ढग आम्हाला दिसतो, पण ब्रह्म असं आहे की त्याच्यापेक्षाही निर्मळ आहे. ब्रह्म नभाहुनी निर्मळ पाहता तैसेची पोकळ. आणि पुढचं लक्षण सांगितलं ब्रह्माचं, अरूप आणि विशाल मर्यादे वेगळे. अरूप, अरूप म्हणजे ज्याला रूप नाही, रंग नाही, गंध नाही, वास नाही, ज्याला आधी मध्य अंतरहित प्रभू परमात्मा म्हटलं जातं, की ज्याला आधीही नाही, मध्यही नाही, अंतही नाही, असा प्रभू परमात्मा. आणि ज्याला रूप नाही, रंग नाही, वास नाही, असा तो परमात्मा. खरं तर असा परमात्मा म्हणजेच अरूप आणि आणि म्हटले, पुढचं लक्षण सांगितलं अरूप आणि विशाल. आता आम्ही म्हणतो बघा, विशाल महाकाय समुद्र पाहिला, पण त्याला कुठेतरी मर्यादा आहे, मोजता येतं, मर्यादेत असतो. पण हा परमात्मा ब्रह्म एवढं विशाल आहे, अरूप आणि विशाल मर्यादे वेगळे. बाकीचं सगळं जे काय विश्वातल्या विशिष्ट गोष्टी आपण विशाल रूपानं बघतो ना, त्या मोजता येतात. म्हणून त्या विशाल जरी असल्या तरी मोजण्याच्या आतमध्ये आहेत, मर्यादेत आहेत. पण परमात्मा किंवा ब्रह्म अरूप आणि विशाल मर्यादे वेगळे, म्हणजे मर्यादेच्या पलीकडं, ज्याला कशातच मोजता येत नाही आहे. अगणित असा परमात्मा आहे ज्याला गणितात मोजता येत नाही आहे. म्हणून खरं तर याचं गुणगानसुद्धा कधीही आयुष्यात संपू शकत नाही आहे. म्हणून म्हटलंय की सात समुंदर मशी करू, कलम करू वनराय, धरती सब कागज करू, हरिजस लिखा न जाय. आणि असा परमात्मा, असं ब्रह्म अरूप आणि विशाल मर्यादे वेगळे. बर तेवढंच नाही आहे तर त्याचं वर्णन करताना समर्थ तुम्हा आम्हाला आठवण पण करून देतात की तुम्हीच म्हणताय ना मुखाने, जळी स्थळी काष्टी पाषाणी ऐशे वदे लोकवाणी. सगळी लोकं अशीच म्हणतात की जळी स्थळी काष्टी पाषाणी हा परमात्मा ब्रह्म भरलेला आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी ऐशे वदे लोकवाणी, तेने विना रिता प्राणी एकही नाही. त्याच्याशिवाय रिता प्राणी एक सुद्धा नाही आहे म्हणतात समर्थ. एवढंच नव्हे नव्हे तर इतका तो आपल्यामध्ये भरलेला आहे की तयामध्येची आपण आपणा सभाई येते जाण. अरे अशा पद्धतीनं ब्रह्म जाण की तयामध्येचे आपण, तू नुसता फिरत नाही आहेस तर त्याच्यामध्येच फिरतोय. जसं पाण्यात मासा असतो आणि माशात पाणी असतं, तसं देवात आपण आणि देव आपल्यात आहे, ब्रह्म आपल्यात आहे. म्हणून समर्थ म्हणतात की जळी स्थळी काष्टी पाषाणी ऐसे वदे लोकवाणी, एवढंच नव्हे नव्हे तर तयामध्येची आपण आपणा सभा येते जाण. जाण इथे अंडरलाईन करा, आपणा सभा येते जाण म्हणजे आपल्या आत आणि बाहेर. माऊली म्हटले ना, सभाई अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, असं नाही म्हटलं अवघा सोलापूरमध्ये मिरा मुरारी, असं नाही म्हटलं की अवघा चार भिंतीच्या आतमध्ये मुरारी. त्यांनी म्हटलं अवघा व्यापक मुरारी.
तसं समर्थ म्हणतायत की तयामध्येचे आपण आपणा सभाय्य ते जाण, दृश्या वेगळी खून गगनासारखी. अशा पद्धतीनं तू जाण, अशा पद्धतीने जाणून घे की दृश्या वेगळी खून म्हणजे या चर्मचषकून या दृष्टीनं दिसणारं सगळं जग हे नाशिवंत आहे, पण या दृष्टीपेक्षा वेगळी खून, दृश्या वेगळी खून गगनासारखी. ज्या वेळेला ती खून, तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध, ज्ञानाचं वर्म आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं तुम्हाला कळतं, त्यावेळी खऱ्या अर्थानं काय म्हटलं, तयामध्येचे आपण आपणा सभाय्य ते जाण आणि जाणून दृश्या वेगळी खून गगनासारखी. आणि मग तुला थोडी शंका येईल, काही नाही से वाटले ते तेची ते कोंदाटले, जैसे न दिसे आपुले आपणासी धन. समर्थ म्हणतायत की तू कावऱ्या बावऱ्या होशील, कन्फ्यूज होशील, तुला शंकासुद्धा येईल. आणि साहजिक काय शंका येणं. परवा एक जण मला म्हटले की महाराज, एवढं विशुद्ध ब्रह्मज्ञान जर सद्गुरू देतोय तर लोक त्यामध्ये पण शंका काढतात. त्यांना म्हटलं, ज्या वेळेला किमती वस्तू सोन्याची घ्यायला आपण जातो त्यावेळी सगळ्यात जास्त शंका त्याच ठिकाणी काढली जाते जिथे चोवीस कॅरेट सोनं आहे. तद्वतच हे विशुद्ध ब्रह्मज्ञान ज्यांनी जाणलंय त्यांना माहीत आहे, पण ज्यांनी जाणलं नाही ते शंभर टक्के शंका घेणार, कारण तेवढं अनमोल असं ज्ञान आहे. आणि जे अनमोल असतं त्याचं मोल करण्यासाठी वेळ लागतो, शंका घेणारच. परंतु सद्गुरूचं कामच असतं तुमच्या शंका दूर करून खऱ्या अर्थानं परमात्म्याशी जोडणं गरजेचं आहे. आणि असं विमल ब्रह्मज्ञान खरं तर ज्यांनी जाणलं ना त्यांचं खरं सार्थक झालं. ते ब्रह्मज्ञान ज्याला मिळालं त्यांचं खरं सार्थक झालं. पोती पडपड जगमोहा पंडित भयाना कोय, ढाई अक्षर प्रेम के पडे सो पंडित होय. पण ते प्रेमाचे अडीच अक्षर तुमच्या जीवनामध्ये उतरण्यासाठी खरं तर मी कोण आहे, कुठून आलो, मला कुठे जायचं आहे आणि मी कशासाठी आलोय या प्रश्नाचे उत्तर ब्रह्मज्ञानाशिवाय भेटूच शकत नाही आहे. आणि ब्रह्मज्ञान मिळाल्यानंतर ते विमल ब्रह्मनिरूपण जे केलेलं आहे ते आमच्या बरोबर लक्षात येतं. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, समर्थ आपल्या खरं तर दासबोधमध्ये समजावतात, की ब्रह्मा विष्णू हर त्याशी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यज्ञ करुनी, तो देव ठाई पडेना तरी यम यातना चुकेना. यम यातना चुकेना म्हणजे तर पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीचा फेरा पुन्हा तुम्हाला फिरावा लागेल जर याला आकळलं नाही, समजून घेतलं नाही. म्हणून म्हटलंय की ब्रह्मा विष्णू हर त्याशी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यज्ञ करुनी, तो देव ठाई पडेना म्हणजे समजला नाही, आकळला नाही, ब्रह्मज्ञानाची ज्ञानदृष्टी तुम्हाला मिळाली नाही तर तो देव ठाई पडेना तरी यम यातना चुकेना, ब्रह्मांड नायके चोजवेना हे बरे नव्हे. अरे ज्याने संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले त्याशी नाही ओळखिले तोची पतित म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा. न कळे तरी न कळे तरी न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळेल. आणि अशा पद्धतीनं अशा स्टेपनं जर तुम्ही गेलात परमार्थ करत असताना तर तुम्ही खऱ्या अर्थानं संत होता. जो जाणे भगवंत, अशा पद्धतीनं जर देवाला तुम्हाला ओळखता आलं, जाणता आलं सद्गुरूच्या कृपेनं, तर जो जाणे भगवंत तया नाव बोली जे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. ज्याला समजतं की शाश्वत काय आहे, अशाश्वत काय आहे, म्हणजे नाशिवंत काय आहे आणि शाश्वत काय आहे, जे नाश पावणार आहे आणि नाश न पावणारं ब्रह्म, हे सगळं त्याला कळतं. म्हणून म्हटलंय जो जाणे भगवंत तया नाव बोली जे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. ज्याप्रमाणे सूप असतं ते गहू वेगळं आणि ते खडे वेगळं करतं, तसं तो संत खऱ्या अर्थानं त्या सोपासारखा बनतो आणि तुम्हाला खऱ्या अर्थानं तो चाळून दाखवतो की हे दिसणारं जग आहे हे त्या खड्याप्रमाणे नाशिवंत आहे आणि त्या गव्हाप्रमाणे हे ब्रह्म शाश्वत आहे. जो जाणेल भगवंत तया नाव बोली जे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. त्याच्याही पुढे जाऊन सांगतात की मग संताचं जीवन असं बनतं की चळेना ढळेना देव. बघा, संतांना आता समजतं की अरे देव तुटत नाही, फुटत नाही, जळत नाही, त्याच्यावरती कोणता परिणाम होत नाही. मग संत जगाला सांगतात की चळेना डळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, ज्याच्या अंतरात तो देव साठलेला आहे, समजलेला आहे, उमजलेला आहे की चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची महाअनुभव संत साधू. तो संत तो साधू महाअनुभवी आहे. म्हणजे महा म्हणजे विशाल असा महा परमात्मा, विशाल असणारा परमात्मा ज्याने जाणलेला आहे तोची महानुभव संत साधू. याच्याही पुढे जाऊन परिभाषा संतांची सांगितली की जाणे जो परमात्मा निर्गुण त्याशीच म्हणावे ज्ञान, त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही. आता त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही म्हणजे काय, तर आमची पूर्ण ज्ञानेश्वरी पाठ असेल, वेद पाठ असतील, पुराण पाठ असेल, सगळं काय तोंडपाठ असेल, तरीसुद्धा त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही. का ते अज्ञान वेगळं आहे म्हणून सांगितलंय, तर ते जे अज्ञान आहे, ते जे पाठांतर आहे, पाठपुरावा आहे, ते सगळं पाठांतर फक्त काय आहे, ते ज्ञान कसं आहे, पोट भरावया कारणे नाना विद्या अभ्यास करणे. मग तुमची ती कोणतीही विद्या असू द्या, तुम्ही वकील बना, कलेक्टर बना, डॉक्टर बना, इंजिनियर बना, आमदार बना, खासदार बना, मंत्री बना, राष्ट्रपती बना, आकाशात जा किंवा पाताळात जा, जे काही ज्ञान असेल ते एवढं उपयोगी येतं की जोपर्यंत तुमचं शरीर चालतं बोलतंय तोपर्यंत उपयोगी येतं. म्हणून त्या ज्ञानाला म्हटलंय की पोट भरावया कारणे, समर्थ म्हणतात पोट भरावया कारणे नाना विद्या अभ्यास करणे, त्याशी ज्ञान म्हणती, त्याशी ज्ञान म्हणती परी तेने सार्थक नव्हे. मग सार्थक कशात आहे, तर एकविसाव्या ओवीमध्ये पुढे समर्थ म्हणतात की देव ओळखावा एक, तेची ज्ञान ते सार्थक, येर अवघेची निरर्थक पोटविद्या. काय म्हटलं बघा, देव ओळखावा एक, तेची ज्ञान ते सार्थक. बघा त्याच्यातच खरं तुमचं सार्थक आहे. आणि म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, जयास वाटे देव पाहावा तेने सत्संग धरावा, सत्संगाविन देवा आदिदेव पाविजेत नाही. आम्ही जे तेहतीस कोटी म्हणतो ना, त्याच्यापेक्षाही आदिदेव, प्रथम देव जो आहे तो म्हणजे गणाधीश ईश, जो सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, त्याला जाणून ओळखून भक्ती करा. आज समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म समजावून खऱ्या अर्थानं खरी भक्ती, डोळस भक्ती करायला सांगतात आणि आपला यहलोक आणि परलोक सुयाला करतात, सुखी करतात आणि संपूर्ण जगाला सांगतात की बाबानो एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा ना. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं राम कृष्ण हरी.